IPL 2024चा लिलाव आज रोजी झालेला आहे. मित्रांनो, यामध्ये कोणता प्लेयर किती कोटीमध्ये गेला ते पाहण्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती प्रथम असाल तर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, आपण पाहू कोणता प्लेयर किती कोटीमध्ये गेला. मित्रांनो, आज रोजी IPLचा लिलाव झालेला आहे. मित्रांनो, यामध्ये इंडियन प्रीमियर लीग 2024चा लिलावमध्ये दुबई इथे सुरू झाला. यामध्ये IPL 2024च्या लिलावात 333 खेळाडू सहभागी होत आहे. यामध्ये 214 खेळाडू हे भारतीय आणि 119 खेळाडू हे विदेशी असल्याचा समावेश आहे. मात्र यापैकी 77 खेळाडूंना आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार खरेदी करण्यात आलं आहे. दरम्यान वेगवान गोलंदाज मिचेल स्टार्कवर पैशाचा पाऊस पडला अशी माहिती मिळाली आहे. मित्रांनो, मिचेल स्टार्कवर किती पैशाचा पाऊस पडला आहे आणि कोणत्या टीमने खरेदी केला आहे आपण हे पुढे पाहू. मित्रांनो, मिचेल स्टार्कला KKR ह्या टीमने खरेदी केला आहे. याच्यावर म्हणजे खरेदी म्हणजे 24.75 कोटीमध्ये KKRनं खरेदी केलं आहे. मित्रांनो, आतापर्यंत IPLच्या इतिहासामध्ये ही सर्वात मोठी बोली आहे. मित्रांनो, आज आपण कोणता भारतीय खेळाडू किती कोटीमध्ये गेला ते पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.